नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
खासदार सुप्रिया सुळे या दौंड तालुक्याच्या गावभेट दौऱ्यावर आहेत. दौंड तालुक्यात केडगाव आणि परिसरात बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय संसद महारत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि दौंड तालुक्याचे नेते, दौंड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आप्पासाहेब पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत केडगाव ग्रामपंचायत कार्यालय, निरामय वैद्यकीय हॉस्पिटल, नर्सरी आणि व्यापार पेठेतील सहकाऱ्यांच्या भेटी घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे "तुतारी फुंकणारा माणूस" हे चिन्ह सर्वांपर्यंत पोहोचविले. केडगाव ग्रामपंचायतच्या वतीने ताईंचा सरपंच पूनम गौरव बारवकर यांनी गावचे प्रथम नागरिक या नात्याने सत्कार केला. पुणे जिल्हा परिषद माजी सदस्य राहुल कापरे यांनी मोहन हॉस्पिटल ते पिसेवस्ती या रस्त्याची व मोरीची झालेली दुरावस्था खासदार यांच्या कानावर घालताच पुढील 10 मिनिटात तो प्रश्न संबंधित रेल्वे अधिकारी यांच्याशी लगेच फोन लावून मार्गी लावला व केडगाव मधील नागरिक आणि तरुण तरुणी यांच्यासाठी एक नवीन वॉकिंग ट्रॅकचा निर्णय देण्याचा निर्णय यावेळी घेतला. बाजारपेठेतील अनेक दुकानातील व्यापारी व ग्राहक, ग्रामस्थ यांच्याशी ताईंनी थेट संपर्क साधला. गावरान मेवा या कुरडई पापड निर्मिती करणारे प्राध्यापक नानासाहेब टेंगले व त्यांचा परिवार यांच्या नवीन कंपनीला भेट देऊन महिलांसाठी रोजगार निर्मिती करून दिल्याबद्दल आणि महिलांच्या सर्व उन्हाळी पदार्थांना मार्केट उपलब्ध करून दिल्याबद्दल कौतुक केले. यावेळी त्यांच्या समेत पुणे जिल्हा अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष सोहेल भैया खान, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष रामभाऊ अण्णा टुले, प्रदेश सरचिटणीस अजित चितोळे, महिला अध्यक्षा योगिनीताई दिवेकर, वंदनाताई मोहिते, युवक अध्यक्ष सचिन काळभोर, सोशल मीडिया अध्यक्ष चैतन्य पाटोळे, लोकसभा सरचिटणीस अजित आटोळे, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष आनंद शेलार, युवक उपाध्यक्ष महेश ताकवले, श्रेयस सोनवणे यावेळी उपस्थित होते.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.